tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन, सायली आणि कल्पना जेवायला बसलेले असतात. अर्जुन हा मस्त आमरस खात असतो. कल्पनाने त्याच्या आवडीचा आमरस बनवलेला असतो. अर्जुन विचारतो, आज कुणीच दिसत नाहीये, पूर्णाजी नाही, बाबा नाही, अश्विन नाही, अस्मिताई नाही, हे सगळे कुठे गेलेत? तर कल्पना सांगते, आज सगळे बाहेर गेले आहेत, त्यामुळे तुला चांगला चान्स आहे. तर अर्जुन म्हणतो, हो, आमरस तर माझ्या आवडीचाच आहे. विमल म्हणते, मला कळलंय तुम्ही आज कोर्टात खूप छान केलंय, त्यामुळेच कल्पनाताईंनी तुमच्यासाठी मस्त आमरस बनवलाय. सायली म्हणते, हो ना, आज खरंच तुमचा अभिमान वाटावा असं केलंय तुम्ही अहो. हे ऐकून अर्जुन खूप खुश होतो. कल्पना म्हणते, खरंच मला तर अर्जुनचा खूप अभिमान वाटला जेव्हा सायलीने मला सांगितलं की अर्जुनने तेथे काय केलं, कशा प्रकारे त्या साक्षी शिकरेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणला. अर्जुन म्हणतो, जे काही झालं त्यात माझा एवढा वाटा नाहीये जेवढा चैतन्याचा आहे. चैतन्य आपल्या बाजूने आहे म्हणून हे सगळं होतंय. तो साक्षीच्या घरात राहून तिच्याविरुद्ध पुरावे जमवतोय, म्हणूनच हे सगळं शक्य झालंय. सायली म्हणते, हो ना, चैतन्य सर खूप मोठी रिस्क घेताय आणि अजून त्या साक्षीला माहीतच नाहीये की चैतन्य सर आपल्या बाजूने आहे. परंतु त्याच वेळेस अस्मिता तेथे येते. अस्मिताला पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अस्मिता म्हणते, तुमचे हे धंदे चाललेत का? हे सगळं खूप हॉरिबल आहे, मला तर हे माहीतच नव्हतं. अस्मिताईला सगळं कळलंय म्हणून अर्जुन हा खूप घाबरतो. सायलीसुद्धा घाबरलेली असते. आता काय करावं हेच त्यांना कळत नाही. तर इकडे चैतन्य हा साक्षीवर खूप चिडलेला असतो. साक्षी म्हणते, चैतन्य तू माझा विश्वास का ठेवत नाहीये? मी काहीही केलेलं नाहीये. तर चैतन्य म्हणतो, साक्षी, आज जे काही कोर्टात घडलं त्यानंतर माझा तुझ्यावर तीळ मात्रही विश्वास राहिला नाहीये. तू खोटे पुरावे दिले, खोटी साक्ष दिली, याचा अर्थ तूच गिल्टी आहे. मला खरं खरं सांग तू काय केलंय. साक्षीला काय बोलावं, चैतन्याला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. ती गप्प बसते. चैतन्य म्हणतो, गप्प का बसले, ऐकतोय मी, बोल लवकर. तर इकडे अस्मिता चिडून म्हणते, मला खूप राग येतोय. आता सायली या घरात आली, मग तिची प्रेमाची माणसं सुद्धा या घरात येणार का? कोणाला कळतच नाही की हे काय बोलते. अर्जुन विचारतो, हे काय बोलतेस तू? कल्पना म्हणते, येथे काय विषय चाललाय ते तरी तुला माहितीये का? तर अस्मिता म्हणते, सगळं ऐकलंय मी. ही सायली म्हणत होती की ते चांगलं चोख काम करतील, याचा अर्थ आता ही सायली घरात आली आहे म्हणजे तिने एखाद्या आश्रमातील तिची मैत्रीण किंवा माणसाला आपल्या घरात आणायचं, कामाला लावायचं असा विचार केलाय. हळूहळू तिचा सगळा आश्रमच येथे येईल आणि मग आपल्या घराचा आश्रम होईल. आधीच एक रात्र ती तिच्या मैत्रिणीला घेऊन आली होती. आपल्या घराची धर्मशाळा तर तिने बनवली आहे, आता तिला आश्रम बनवायचा आहे असं मला वाटतंय.
अस्मिताईने काही ऐकलं नाही म्हणून सगळ्यांना खूप आनंद होतो. अर्जुन म्हणतो, बरं झालं, मला तर खूप टेन्शन आलं होतं. आणि तो अस्मिताला म्हणतो, तू काय टेन्शन घेतेस, असं काही होणार नाही, आईने मस्त आमरस बनवलाय, चल पाच सहा वाट्या पिऊन घे. अस्मिता म्हणते, नको, मला तुमच्याबरोबर नाही प्यायचं आहे, मला माझ्या रूममध्ये आणून दे. असं म्हणून ती तेथून निघून जाते. सगळ्यांचा जीव भांड्यात पडलेला असतो. अर्जुन म्हणतो, मी तर खूप घाबरलो होतो, मला वाटलं अस्मिताईने सगळं ऐकलं, तिने ऐकलं असतं तर आपलं काही खरं नव्हतं. कल्पना हसू लागते आणि म्हणते, तिने काही ऐकलं असतं तर आतापर्यंत सगळ्या पनवेलला समजलं असतं. अर्जुन म्हणतो, हो ना, आता आपलं मिशन फत्ते करायचं आणि मग सेकंड इनिंगला सुरुवात करायची. हे ऐकून कल्पनाला खूप आनंद होतो आणि तिला वाटतं की सेकंड इनिंग म्हणजे नक्कीच अर्जुन आणि सायली त्यांच्या बाळाचा विचार करताय. अस्मिता हे सगळं लपून ऐकत असते, पण तिला सेकंड इनिंगचा अर्थच कळत नाही. इकडे चैतन्य हा मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करतो आणि म्हणतो, साक्षी बोल ना, जे काही खरं आहे ते बोल. साक्षी ही काहीच उत्तर देत नाही. चैतन्य म्हणतो, तू बोलत नाहीये याचा अर्थ तू गिल्टी आहेस, तू गुन्हा केलाय म्हणून तुझ्याकडे उत्तर द्यायला काहीही नाहीये. साक्षीला काहीच कळत नाही की काय बोलावं. तेव्हा चैतन्य हा तिच्यासमोर इमोशनल होतो आणि म्हणतो, साक्षी, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे, खूप प्रेम आहे. तुझ्याकडून गुन्हा झाला असेल तरी कबूल कर, मी तुला वाचवण्याचा प्रयत्न करेल, तुला निर्दोष सिद्ध करेल. परंतु त्या दिवशी काय घडलं, तू पार्टीमधून वात्सल्य आश्रमात गेली होती का, ते मला कळल्याशिवाय मी तुझी मदत नाही करू शकणार, तुला नाही वाचवू शकणार. साक्षी विचार करू लागते, खरंच मी चैतन्याला सगळं खरं खरं सांगून टाकू का, हा मला वाचवेल का? आज तर याने खूप चांगली केस लढली, जर याला सगळं माहीत असलं तर तो मला नक्कीच मदत करू शकेल. साक्षी हा विचार करत असते. चैतन्य म्हणतो, मी तुझ्यासाठी माझ्या माणसांशी भांडलोय, अर्जुनशी, रविराज सरांशी, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे, फक्त तू मला सगळं खरं खरं सांग. तेव्हा साक्षी विचार करू लागते, याला खरं खरं सांगायचं की नाही. चैतन्याने मोबाईलचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलेलं असतं. तो साक्षीजवळ येतो, तिचा हात हातात घेतो आणि तिला म्हणतो, सगळं खरं खरं सांग मला. साक्षी विचार करू लागते. इकडे नागराज आणि प्रिया हे चक्क एक डेड बॉडी गाडीमध्ये आणून ठेवतात. प्रिया ही खूप घाबरलेली असते. तेवढ्यात नागराज तिच्या खांद्यावर हात ठेवतो. प्रिया जोरात ओरडते. नागराज तिचं तोंड बंद करतो आणि विचारतो, का ओरडतेस? तर प्रिया म्हणते, मला वाटलं त्या प्रेतानेच माझ्या खांद्यावर हात ठेवला. नागराज हसू लागतो आणि म्हणतो, तू बावळटपणात त्या सुमनला सुद्धा कॉम्पिटिशन द्यायला लागली आहेस, चल लवकर गाडीत बस, अजून महत्त्वाचं काम बाकी आहे. हे दोघे गाडीत बसतात आणि तेथून निघून जातात.
इकडे अर्जुन हा त्याच्या रूममध्ये केसबद्दल नोट्स काढत असतो. तेवढ्यात सायली तेथे येते आणि विचारते, अर्जुन सर, तुम्ही वात्सल्य आश्रम केसबद्दल नोट्स काढताय का? आजच एक सुनावणी झाली ना? तर अर्जुन म्हणतो, मी पुढची सुनावणी लवकरच मागून घेणार आहे. मला आता अजून वेळ नाही करायचा आहे. मधुभाऊंना लवकरात लवकर सोडवायचंय. हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो आणि ती विचार करते, हो सर, मधुभाऊ सुटले की मी तुम्हाला माझ्या मनातलं सगळं सांगून टाकेल. ती विचारते, पण सर, तुम्हाला का असं वाटतंय की मधुभाऊ लवकर सुटले पाहिजे? तुम्ही आता जास्त प्रयत्न का करताय? अर्जुन म्हणतो, ते एकदा सुटले की मी तुम्हाला प्रपोज. हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो आणि ती विचारते, काय बोललात तुम्ही सर? तर अर्जुन म्हणतो, नाही, मी काही नाही बोललो. मी तर म्हणत होतो की मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना, एक वर्षांच्या आत मधुभाऊंना सोडवेल, पण ते मला जमलं नाही ना. मी तेच म्हणत होतो की मला माझं प्रॉमिस पाळता आलं नाही. हे ऐकून सायलीला वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो, परंतु आता आपल्या लवकरात लवकर साक्षीनेच खून केलाय हे सिद्ध करावं लागेल. सायली विचारते, पण ते कसं शक्य आहे? वर्षभरापासून ते आपलं जमलं नाही. अर्जुन म्हणतो, आता तेथे आपला चैतन्य आहे ना, तो आजच काहीतरी करणार होता, ट्रिक वापरणार होता आणि साक्षीकडून सत्य बदलून घेणार होता. हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो आणि ती देवीला प्रार्थना करते की चैतन्य सरांना यश दे. सायली खूप क्यूट दिसते म्हणून अर्जुन तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तर इकडे चैतन्य हा साक्षीच्या डोळ्यात डोळे घालून विचारतो, साक्षी, मला सगळं खरं खरं सांग, मी तुला मदत करेल. मोबाईल रेकॉर्डिंग होतच असते. साक्षी म्हणते, चैतन्य, त्या दिवशी मी वात्सल्य आश्रमात गेलेच नव्हते. हे ऐकून चैतन्याला खूप निराशा होते. साक्षी म्हणते, मी तुझ्याशी का खोटं बोलेल? मी मान्य करते की मी खोटे पुरावे, खोटी साक्ष उभी केली, परंतु त्या मधुभाऊनी मला अडकवण्याचा प्रयत्न केलाय. तो मधुकर पाटील खरा खुनी आहे, खोटारडा आहे. मी साधी मुंगी तरी मारते का? मी असं काहीही केलेलं नाहीये. असं म्हणून ती चैतन्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागते. चैतन्याला खूप राग येतो. इकडे नागराज आणि प्रिया एके ठिकाणी येतात आणि डोंगराच्या कडेवरून हे प्रेत खाली फेकून देतात आणि विचार करतात की आता सुभेदार आणि सगळ्यांना समजेल की त्यांची प्रतिभा कायमची गेली आहे आणि मग त्यानंतर आपला पुढचा प्लॅन यशस्वी होईल, असा विचार करून दोघे खूप खुश होतात. इकडे अर्जुन आणि सायलीला काळजी वाटत असते की चैतन्याला सत्य समजलं की नाही. अर्जुन हा लगेचच चैतन्याला फोन लावतो. तर इकडे साक्षी ही चैतन्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते की मी काही केलेलं नाहीये, मी निर्दोष आहे. तेवढ्यात अर्जुनचा फोन येतो. चैतन्याला आल्यानंतर साक्षी विचारते, कोणाचा फोन आहे? तर चैतन्य दाखवतो की पंकजचा फोन आलाय आणि तो फोनवर बोलायला बाहेर निघून जातो. साक्षी विचार करते, आता मी काय करू? या बिंडोकला विश्वास पटवून देऊ की मी निर्दोष आहे, की अर्जुनने जे करून ठेवलंय ते निस्तारण्याचा प्रयत्न करू. चैतन्य घराबाहेर येतो. अर्जुन विचारतो, काय झालं, प्लॅन यशस्वी झाला का? चैतन्य म्हणतो, ती साक्षी एवढी साधी भोळी असती तर वर्षभर आपल्याला केस सॉल्व्ह करायला लागलंच नसतं, ती खूप पोहोचलेली आहे.
तर अर्जुन त्याला समजावून सांगतो, जाऊ दे, आपण आणखीन प्रयत्न करू, पण तिला जास्त पुश करू नकोस, नाहीतर तिला तुझ्यावर संशय येईल. चैतन्याला सुद्धा ही गोष्ट पटते. सायली त्याला म्हणते, तुम्ही आता स्वतःची काळजी घ्या, ती तुमच्या जीवाचं काही बरं वाईट करू शकते, तुमच्यावर तिला संशय येऊ देऊ नका. चैतन्य हो म्हणतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली या दोघांनाही कल्पना म्हणेल की आता एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांबरोबर नीट वागा, भांडणं करू नका. अर्जुनला काही समजणारच नाही. तो सायलीला याबद्दल विचारेल तर सायली म्हणेल की आईंना असं वाटतंय की आता आपण आपल्या बाळाची तयारी करतोय. हे ऐकून अर्जुनलाही धक्काच बसतो. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar mag या.